तर भाजप ही काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते खाणारी चेटकीण आहे, अशी जळजळीत टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. तर संजय राऊतांनी सुद्धा बावनकुळेंना टार्गेट केलेलं आहे, आपण पाहूया.
त्यांनी याआधी अशा प्रकारची कृती सुरूच केली होती. भाजप ही काँग्रेसच्या नेतृत्व आणि कार्यकर्ते खाणारी चेटकीण आहे, हे आमचं विधान जे आहे त्यांनी ते अधोरेखित केलं. आणि याचाच अर्थ काय, तर भाजपवर स्वतःचे कार्यकर्ते नाही आणि स्वतःच्या हिमतीवर निवडून येण्याची धमक त्यांच्यात नाही. त्यांच्या मंत्रिमंडळात अर्ध्या अधिक काँग्रेसचे नेते ऑलरेडी आहेत आणि आता अधिक नेते मागतात आहे, हे ते कमजोर असण्याचं त्यांनी जे मान्य केलं आहे ते या निमित्ताने मान्य होत आहे आणि जनतेच्या समोरही त्यांच्यात कुठल्याही प्रकारची धमक नसल्याचं सिद्ध झालं आहे.
हे जे आता बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत, जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली. आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही. चंद्रशेखर बावनकुळे हे त्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत, ते मंत्री आहेत. त्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नसतं की काँग्रेस फोडा, अमुक फोडा. तुमचा पक्ष विचारधारेवरती वाढवा, तुमची विचारधारा काय आहे त्या विचारधारेनुसार पक्ष वाढवा. आणि एवढं करून सुद्धा यांची भूक भागत नाही, फक्त फोडा फोडा आणि फोडा. याचं कारण त्यांचे जे नेते आहेत अमित शहा, यांची विचारधारा तीच आहे की दुसऱ्यांचं फोडा आणि आपलं वाढवा. स्वतःची रेस विचारांची वाढवायला तयार नाही, अजिबात वाढवणार नाही. आणि बावनकुळे वगैरे जे लोक आहेत त्यांच्याकडे लोक गांभीर्याने पाहत नाहीत. शिवसेना फोडा, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, मग काँग्रेस फोडा.